हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रोजच्या आयुष्यात काही चुका न करता किंवा काही आजार जर झाले तर घरगुती उपाय करून तुम्ही सुखी आनंदी आयुष्य कसे जगू शकता अगदी म्हातारपणापर्यंत, याच्यासाठी काही 20 टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर 1, तोंडाच्या दुर्गंधीपासून मुक्ती मिळवण्यासाठी लवंग गरम पाण्यात उकळून प्या. लवंगामध्ये असणाऱ्या गुणकारी पदार्थामुळे श्वासामधून येणारी बदबू नष्ट होण्यास मदत होते. रात्री झोपण्याआधी या पाण्याने तुम्ही कुल्ला देखील करू शकता. 2, कढीपत्त्यामध्ये केसांना भरपूर पोषण मिळते, म्हणून कढीपत्ता वाळवून त्याची पावडर बनवा, ती केसांच्या मुळांना लावा, त्यामुळे केस काळे, दाट आणि केस वाढण्यास मदत होईल. आता तुम्ही त्यापासून कढीपत्त्याची पेस्ट किंवा पावडरची पेस्ट बनवू शकता किंवा त्या पावडरपासून तेल देखील बनवू शकता, त्याने देखील मसाज मुळांना करू शकता. नंबर 3, चेहऱ्यावरील काळे डाग दूर करण्यासाठी एक बटाट्याचा तुकडा घ्या, त्यामध्ये थोडे पाणी घालून बटाटाचा जो तुकडा आहे तो चेहऱ्यावर छान घासून काढा, त्याने डाग कमी होण्यास नक्कीच मदत होईल. 4, दातावरील पिवळेपणा कमी करण्यासाठी थोडे मीठ घेऊन त्यामध्ये 2 ते 3 मोहरीचे थेंब म्हणजे मोहरीच्या तेलाचे थेंब मिक्स करा, त्याने दात साफ करा, त्याने दाताचा पिवळेपणा कमी होऊन दात चमकदार होण्यास मदत होईल. 5, रोज रात्री हळदीच्या दुधात 1 चमचा साजूक तूप मिक्स करून प्यायल्याने शरीरातील कमजोरी कमी होण्यास मदत होते, त्याचबरोबर छान चांगली झोप लागण्यास देखील मदत होते. नंबर 6, संत्र्याची साल कडक उन्हात वाळवून त्याची बारीक पावडर करून ही जी पावडर आहे ती दूध आणि मध यामध्ये मिक्स करायची. समप्रमाणात घ्यायचं दूध आणि मध. ही पेस्ट चेहऱ्यावर लावा, याने त्वचा चमकदार होईल आणि त्वचेच्या काही समस्या असतील तर त्या देखील निघून जाईल, कारण संत्र्याच्या सालीमध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते. 7, पिंपळाच्या सालीचे चूर्ण भाजून घ्या. रोज 3 ग्राम हे चूर्ण ताकामध्ये टाकून घेतल्यास बाहेर आलेले पोट कमी होण्यास मदत होते. नंबर 8, जर तुम्हाला वाढते वजन कमी करायचं असेल किंवा नियंत्रणात ठेवायचं असेल तर तुम्ही जर योगा एक्सरसाइज करत असाल तर त्याचबरोबर तुम्हाला टोन दूध, टोन दही आणि टोन पनीरचा देखील वापर करू शकता, कारण या पदार्थामध्ये कॅलरीज कमी असतात आणि पोट भरल्यासारखे जाणवते, त्यामुळे थोडं खाल्लं तरी पोट भरतं आणि कॅलरी कमी असल्यामुळे तुमचं वजन देखील वाढत नाही. एक्सरसाइजबरोबर डाएटमध्ये ह्या देखील वस्तूंचा तुम्ही समावेश करू शकता. 9, रोज सकाळी एक नाशपाती खाल्ल्याने बद्धकोष्ठता कमी होते आणि आतड्याचा त्रास संपतो. तर नाशपाती हे फळ आहे, त्यामुळे रोज सकाळी तुम्ही एक नक्कीच खाऊ शकता, जेणेकरून तुमचं पोट साफ होण्यास मदत होते आणि आतड्यांचं आरोग्य देखील व्यवस्थित राहण्यास मदत होईल.
नंबर 10, प्रोटीन शरीराच्या चांगल्या कार्यासाठी महत्त्वाचा असलेला एक घटक आहे. आता प्रोटीन कमतरतेमुळे शरीर कमकुवत आणि अशक्त होऊन जातं. शरीरातील प्रोटीनची कमतरता दूर करण्यासाठी तुम्ही कडधान्य किंवा मुगाचा आहारात समावेश करू शकता. सोया, चवळी, चणे, बीन्स यात मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात. डाळी प्रोटीन, फायबर्स आणि व्हिटॅमिन आणि मिनरल्सचा एक उत्तम स्रोत आहे. त्यामुळे जर तुम्ही शाकाहारी असेल आणि प्रोटीनसाठी काही शोधत असाल तर हे पदार्थ तुमच्या आहारात असावे, जेणेकरून तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रोटीन शरीराला तुमच्या मिळून जाईल. 11, रात्री अपुरी झोप, वाढलेले वजन, जास्त चालणे, व्यायाम न करणे, पाणी कमी पिणे, पायांमध्ये योग्य रीतीने रक्तप्रवाह न झाल्यास एकाच ठिकाणी जास्त वेळ उभे राहून किंवा बसून काम करणे, आहारात कॅल्शियम आणि पोटॅशियमसारख्या व्हिटॅमिन्सची कमतरता असणे, महिलांना मासिक पाळीच्या वेळी पाय दुखण्याची समस्या जाणवते किंवा इतरांना देखील या कारणांमुळे पाय दुखणे जाणवते. त्यासाठी हॉट अँड कोल्ड थेरपी ही योग्य आहे. ही थेरपी पाय दुखण्यावर चांगला आराम देते. या थेरपीसाठी 2 बादल्यांमध्ये थंड आणि गरम पाणी घ्या. मग तुमचे पाय आधी गरम पाण्यात 3 मिनिट बुडवून ठेवा. त्यानंतरनं पाय बादलीतून बाहेर काढावे, 3 मिनिट थांबावे, नंतरनं पाय थंड पाण्याच्या बादलीत 10 सेकंद ठेवावे. ही प्रक्रिया 2 ते 3 वेळा करावी. एक गोष्ट लक्षात घ्यावी, थेरपीची सुरुवात गरम पाण्याने करावी आणि शेवट थंड थंड पाण्याने करावा. या थेरपीने शरीरात ब्लड फ्लोला चांगल्या प्रकारे होतो आणि पायांना आराम मिळतो. त्यामुळे पाय दुखत असतील कोणत्याही कारणाने महिलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये तर तुम्ही हॉट अँड कोल्ड थेरपीचा नक्कीच उपयोग करू शकता. याने तुमच्या पायांना आराम मिळू शकतो. 12, तूप हे शरीरातील वंगण म्हणून काम करते. तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, म्हणजेच पोट जर साफ होत नसेल तर रात्री झोपताना नियमितपणे 1 चमचा तूप खाऊन त्याच्यासोबत कोमट पाणी प्यायला हवे. यामुळे कोठा हलका होऊन पोट साफ होण्यास मदत होते. 13, केस गळतीवर घरगुती उपाय काय? कारण भरपूर जणांना केस गळतीचा या समस्येला तोंड द्यावे लागते. आपल्याला 1 चमचा मेथीदाणे आणि 15 ते 20 कढीपत्त्याची पाने घ्यायची आहे. एका पातेल्यात 1 ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये कढीपत्ता आणि मेथीदाणे टाकायचे. गॅसवर उकळत ठेवा. उकळून पाणी अर्धे झाल्यावर थंड करा, गाळून घ्या. रोज सकाळी आणि संध्याकाळी या पाण्याने केसांना मसाज करा, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. आता भरपूर जणांना मूळव्याधीचा त्रास असतो आणि तिखट, तेलकट किंवा बाहेरचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ खाल्ल्याने हा त्रास अजूनच वाढतो. यासाठी तुम्ही घरगुती काय उपाय करू शकता? तर कोरफड ज्यूस हा मोठ्या सगळ्यात प्रथम क्रमांकावर घरगुती उपायामध्ये याचा नंबर आहे. अतिशय चांगला उपाय आहे जो मूळव्याधाच्या उपचारास मदत करू शकतो. कोरफडीचा रस वेदना आणि त्रास कमी करण्यासाठी वापरला जातो. तो मूळव्याध क्षेत्रातील सूज कमी देखील करतो आणि ते खूप चांगले आहे. वापरण्यास सोपा आहे. तुम्ही काय कराल, तुम्हाला कोरफडीचा एक पान घ्यायचे, ती कापून घ्याल आणि त्यातून तुम्ही रस काढू शकता. आजकाल कोरफडीचा रस तयार मार्केटमध्ये देखील येतो आणि तो तुम्ही विकत देखील घेऊ शकता. कोरफडीचा ज्यूस बनवून प्यायल्याने तुम्हाला मूळव्याधीपासून नक्कीच आराम मिळतो. नंबर 15, द्राक्ष ज्यूस रोज प्यायचा, पण हा सकाळी प्यायचा. सकाळी जेवण झाल्यानंतर किंवा नाश्ता झाल्यानंतर हा ज्यूस जर तुम्ही प्यायलात तर मुतखड्याचा त्रास कमी होऊन तो बरा होऊ शकतो. त्यामुळे हे नक्की करून पहा. नंबर 16, सांधिवात. प्रत्येक घरामागे एखादा तरी सांधिवाताचा पेशंट असतोच. त्यासाठी तुम्ही काय उपाय करू शकता, तर नाचणीची भाकरी करून तुम्ही रोज घेऊ शकता किंवा नाचणीचे सत्तू जे आहे त्याचं सेवन देखील तुम्ही करू शकता. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, जे की काही धान्य अवेलेबल आहेत त्या सगळ्या धान्यामध्ये नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर आहेत. सगळ्या धान्यांपेक्षा नाचणीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण सगळ्यात एक नंबरला येतं, जास्त असतं. त्यामुळे नाचणीचा तुमच्या शरीरात तुम्ही उपयोग करू शकता. म्हणजे नाचणी तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. वात कमी करणारी उष्ण नाचणी ही उष्णसुद्धा आहे, वात कमी करणारीसुद्धा आहे. त्यामुळे नाचणीचे सेवन जर तुम्ही केलं तर तुमच्या हाडांच्या संबंधित जो काही त्रास आहे तो नक्कीच कमी होईल. आहारामध्ये नाचणीचं डोसा, धिरडं किंवा तुम्ही नाचणीची भाकरी नक्कीच खाऊ शकता, जेणेकरून संधिवातापासून तुम्हाला आराम मिळेल. 17, एक ग्लास पाण्यात अर्धा चमचा दालचिनी पावडर टाकून काही आठवडे जर तुम्ही याचे सेवन केले तर तुमची पाळी नियमित येण्यास मदत होते. हे पाणी तुम्ही सकाळी उठल्या उठल्या देखील घेऊ शकता. नंबर 18, कडुलिंबाचा रस रोज सकाळी उठल्यावर 2 चमचे प्यायचा किंवा कडुलिंबाची 5 ते 6 पाने किंवा 5 ते 10 पाने रोज सकाळी उठल्याच्या नंतर चावून खायची. यामुळे रक्त शुद्ध होते आणि पित्त देखील कमी होते. 19, भरपूर जणांना रात्रीची झोप न येण्याचा त्रास असतो. आता शांत झोप येण्यासाठी तुम्ही काय करू शकता, एकतर स्क्रीन टाईम कमी करायचा, मोबाईल झोपायच्या आधी 1 तास बाजूलाच ठेवायचा, झोप येईपर्यंत चांगले पुस्तक वाचावे किंवा संगीत ऐकावे, मेडिटेशन किंवा श्वासावर लक्ष केंद्रित करावं. दुसरे म्हणजे आपले बिछाने किंवा गादी खूप मऊ किंवा खूप कठीणही असू नये. 20 ते 25 जास्वंदाची फुलं घ्यायची आणि कढीपत्ता. आता लोखंडाची कढई घ्यायची, त्यामध्ये साधारण वाटीभर खोबरेल तेल ॲड करायचं.
खोबरेल तेलाचाच वापर करायचा आहे. यामध्ये फुले पूर्णपणे बुडली जातील याची काळजी घ्यावा. तेल छान कडकडीत गरम करून झाल्याच्या नंतर आपल्याला फुलं आणि कढीपत्ता यामध्ये टाकायचा आहे. नंतर छान 5 ते 7 मिनिट हे तेल उकळून घ्यायचं. 5 ते 7 मिनिटांनंतर पूर्णपणे कलर चेंज झाला असेल फुलांचा आणि आता हे मिश्रण थंड केल्याच्या नंतर गाळून घ्यायचं. हे तेल तुम्ही रोज किंवा आठवड्यातून 2 ते 3 वेळा चांगलं मसाज केल्याने तुमचे केस स्ट्रॉंग हेल्दी राहण्यास मदत होते. एकदम सोपं तेल आहे जास्वंदाचं तेल, तुम्ही नक्की करून पाहू शकता आणि रिझल्ट तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील अगदी महिन्याभरानंतरनं. आयुर्वेदिक उपचार कधीही महिन्याभराच्या नंतरनं त्याचा रिझल्ट येतो, एका वापरात त्याचा रिझल्ट येत नाही. त्यामुळे ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करा.